नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज दुपारी परवा अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे उर्फ धनुभाऊ यांच्या भेटीला आष्टीचे भाजप आमदार आणि गेल्या दोन महिन्यापासून सतत धनंजय मुंडेवर विविध आरोप करणारे असे सुरेश अण्णा धस हे त्यांच्या बंगल्यावर त्यांना भेट भेटण्यासाठी गेले होते. भेट किती वेळ चालली, भेटीच्या वेळी कोण कोण होतं याची काही बात माहिती बाहेर येत नाही आहे. मात्र चंद्रशेखर बावनकुळे हे जे मंत्री आहेत आणि भाजपचे विद्यमान महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते तिथं होते असं सांगितलं जाते. त्या आणि त्यात तथ्यही असावं, कारण चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना एक दोनदा धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झालेली आहे. त्यांच्यात मनभेद नाहीत, मतभेद मात्र जरूर आहेत. मतभेद असावेत परंतु मनभेद नसावेत. धनंजय मुंडे हे परवा दवाखान्यात दाखल कर त्यांना रात्री दाखल करण्यात आलं होतं आणि नेमकं त्यांना काय झालं हे पाहण्यासाठी सुरेश धस धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर गेले होते असं सांगितलं जाते. यावर माध्यमांनी सुरेश धस यांना पण विचारणा केली, तेव्हा त्यांनी ते आजारी धनू मुंडे आजारी होते त्यामुळं मी त्यांना भेटायला गेलो होतो, त्यांची प्रक प्रकृतीची विचारपूस करायला गेलो होतो आणि त्यात काही मला गैर वाटत नाही. आजही माझा संतोष देशमुख यांच्यासाठी मी जो लढा उभा केलेला आहे तो लढा चालूच राहणार आहे आणि त्या कुठेही मी तडजोड करणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांनी कितीही सांगितलं परत धनुभाऊ उद्या काय सांगतील त्याच्यावर आता विश्वास कुणी ठेवायचा हाही प्रश्न आहे. कारण गेल्या दोन तीन वर्षात राजकारणच एवढं गढूळ झालं आहे की कुठल्या नेत्यावर का आणि कसा विश्वास ठेवावा हेच आता जनतेला कळण्याचं झालं आहे. मात्र जर या दोघातला जो विसंवाद आहे, जी गेल्या दोन महिन्यापासून जे सुरेश धस बेछूट असे आरोप धनु मुंडे धनंजय मुंडेंवर करत आहेत, त्यामुळं साहजिकच महायुती सरकारमधले सर्वच घटक पक्ष चिंतातूर असणार आहे असतील आणि आता जास्त हे लांबू नये यासाठीच मग चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मध्यस्थीनं परवा धनंजय मुंडे आणि सुरेश अण्णा धस यांची भेट घडवून आणलेली असावी असं म अनेकांचं मत बनलं आहे. या भेटीवर स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनाही बऱ्याच माध्यमांनी विचारणा केली. त्या त्यावेळेस त्यांनी नेमकं त्या दोघांची भेट झाली की नाही, त्या त्यांच्यात काय चर्चा झाली हे ते दोघंच सांगू शकतील. मी त्याच्यावर बोलणं उचित ठरणार नाही आणि मला त्यां त्यांची का आणि कशासाठी भेट झाली आणि काय चर्चा झाली हे माहीत असणंही काही कारण नाही, असं त्यांनी सांगितलं. एकंदरीत पाहता सोमनाथ सोमवंशी प्रकरणात जो सुरेश धसांनी यू टर्न घेतला आहे तसाच ते यू टर्न स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणात घेत घेत घेणार का अशी शंका येण्याइतपत वातावरण आता तयार इकडं तयार झालेलं आहे. आणि हे वातावरण काय तसं राहू होऊ होऊ दे द्यायचं की नाही हे आता सर्वस्वी सुरेश धस यांची जिम्मेदारी असणार आहे. आणि समजा त्यांनी तसं केलं तर तो कोणाला राजकीय मंडळींना किंवा बीडच्या जनतेला, धन देशमुख कुटुंबियांना अचंबा वाट वाटू शकेल. मात्र सुरेश धस यांचा जो आजवरचा प्रवास आहे तो पण काही सरळ साधा असा नाही आहे. त्यांनी राजकारणाला सुरुवात केली भाजपमधून, मग ते गेले राष्ट्रवादीत, थेट त्यांनी भाजपत ज्या ज्यांच्यामुळं ते थोडं त्यांचं नेतृत्व वाढीस लागलं होतं त्या गोपीनाथ मुंडेंच्या विरोधातच त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. लोकसभा निवडणुकीत ते गोपीनाथ मुंडेंकडून पराभूत झाले. त्यानंतर त्यांनी काही काळ राष्ट्रवादीत घालवला आणि मग तिथून त्यांनी परत भाजपत प्रवेश केलेला. असं त्यांचा एकूण राजकीय प्रवास आहे. आणि फा फार काळ ते एकाच मुद्द्यावर ठाम राहत नाहीत हेही आ उभ्या महाराष्ट्रानं अनेक वेळेस बघ बघितलेलं आहे. त्यामुळं सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट म्हणजे एक स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणाला कट मारण्याचा प्रयत्न असू शकतो अशी अनेकांची भावना निर्माण होऊ शकते, निर्माणही झाली असेल. आता सुरेश धस यांनी काय ते ठरवायचं आहे की आपण जे करतो आणि पलटतो हे असा मिस्टर पलटू असं त्यांचं नामकरण आता जनतेनं करू नये एवढीच माफक अपेक्षा असणार आहे. टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंग अभयारण्यात आलेला साडू वाघ तसा आता त्याचा जवळपास दोन महिन्यापर्यंत मुक्काम इथं आ राहील दोन महिन्याचा काळ उलटून लवकरच जाईल. त्या पार रामलिंग अभयारण्यापासून इकडं पार खर भूमच्या पलीकडं इकडं थेट राळेरासपर्यंत आणि इकडं वरवंटीपर्यंत असा त्यानं मुक्त संचार केलेला आहे. कारण <clears throat> त्याला इकडलं वातावरण जरा सूट झालं आहे असंच दिसतं आहे. परंतु वा साडू आणखी एक आनंदात असेल, तो म्हणजे जे तिकडं विदर्भातील अभयारण्यात वाघांची लपून छपून शिकारी सुरू आहे आणि जे शिकारी आहेत त्यांच्या तावडीतून तो कोसो दूर आहे. जवळपास चंद्रपुरापासून तो सहाशे ते साडेसहाशे किलोमीटर दूर इकडं रामलिंग अभयारण्यात आहे. त्यामुळं लवकर काही तो जरी शिकारी त्याच्या मागावर असले तरी तो सापड शिकाऱ्यांच्या तावडीत सापडणार नाही. हे <clears throat> परवा चंद्रपूर जिल्ह्यात जी एक वाघांची शिकार करणारी टोळी आहे त्याचा म्होरक्याला परत वन विभाग आणि पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. कारण लागोपाठ सहा ते सात वाघांची वाघ मृत्युमुखी पडले होते आणि त्यातील किमान चार वाघांची शिकार झाल्याचा वन खात्याचा संशय होता. <clears throat> हे वाघाची शिकार का करत असावे? तर वाघाचं कातडं असो, वाघाची नखं असोत किंवा हे शिकारी त्या वाघाची हाडं वितळवून त्याचं मेण तयार करतात आणि तेही विक्री केलं जातं. आणि वाघाच्या या सर्व ज्या शारी शरीराचे भाग आहेत त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत फार मोठी किंमत आहे. त्यामुळंच हे शि वाघ हे शिकारी वाघांची संधी साधून शिकार करत असतात. त्यामुळं <clears throat> या वाघांची शिकार करणाऱ्यावर करडी नजर वन विभाग आणि त्या त्या परिसरातील पोलीस पण ठेवत असतात. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.